नमस्कार मंडळी, चला तर मी आज मस्त अशी पनीर रोटी आणि पनीर पराठा बनवलेला आहे. तर एकदम छान आणि टेस्टी लागते ही रेसिपी. व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे एक मिक्स छोटा मिक्सिंग बाउल घेतला, त्यामध्ये अर्धी वाटी किसलेलं पनीर घातलं. त्यानंतर इथे मी एक कांदा चिरून बारीक पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून लाल करून घेतला. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली आणि थंड झाल्यानंतर या आता पनीरमध्ये आपल्याला ही टाकायचं आहे. तर त्यानंतर इथे दोन चमचे लाल मिरची पावडर टाकलेली आहे. तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्ही टाकू शकता, कमी जास्त तिखट. तर त्यानंतर मी इथे भरपूर अशी कोथिंबीर घातली. आता थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि अगोदरच मी कणिक मळून ठेवलेली आहे. रेग्युलर आपण चपातीला मळतो तशी कणिक मळून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थित असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही पनीर रोटी आणि पनीर पराठा एकदम छान लागतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुमच्या केल्यानंतर लक्षात. तर व्यवस्थित असं हे मी मिक्स करून घेतलं. तर आता आपण पराठा तयार करूयात. तर इथे मी छोटासा गोळा घेतला कणकेचा, त्यानंतर थोडंसं लाटून घेतलं आणि आता यामध्ये आपण पुरणपोळी करतो तसं हा पराठा करायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मी थोडंसं ही पनीरची चटणी करून घेतलेली आहे, ती यामध्ये भरली. आता आपण पोळी लाटतो तशी पूर्ण पोळी लाटून घ्यायची आहे. खूप जास्त पातळ लाटायची नाही, थोडीशी किंचित जाडच ठेवायची आहे. तर अशा प्रकारे मी ही लाटून घेतली. आता लगेच वेगळ्या पद्धतीने दुसरी रोटी पण दाखवणार आहे. तर अशा प्रकारे मी हा पराठा लाटून घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता मी कसा जाडसर ठेवलेला आहे थोडासा. त्यानंतर मी ही पेपरवर ठेवला आणि आता आपल्याला ही रोटी बनवायची आहे. तर इथे मी पूर्ण पोळी लाटून घेतलेली आहे अगोदर, घडी वगैरे काही केलेलं नाही, एकदम सिंपल अशी लाटून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यावरती थोडंसं तेल लावायचं आहे. तेल लावल्यानंतर अगदी थोडंसं पीठ भुरभुरायचं आणि पीठ टाकल्यानंतर यावरती लगेच आपण ही पनीरची चटणी बनवून घेतलेली आहे ती टाकायची. तर पीठ टाकल्यामुळे एकदम क्रिस्पी आणि खरपूस अशी ही रोटी बनते. तर आता ही चटणी टाकून घेतली मी पनीरची.
तर आता आपल्याला याचा रोल बनवायचा आहे. तर तुम्ही इथे बघा, एकदम हळूहळू बनवायचा आहे रोल, म्हणजे की ही चटणी साईडला आपली सांडणार नाही. आता हे रिकामे होल आहेत साईडचे, ते आपल्याला पॅक करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने अगोदर हे पॅक करून घ्यायचे आणि आता याची पूर्ण गोल चकली बनवायची आहे. तर इथे बघा, आता ही व्यवस्थित अशी दाबून घ्यायची आणि थोडंसं पीठ लावून आता आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. त्यानंतर आपण ह्या दोन्ही पण रोटी आणि पराठा आहे ती भाजून घ्यायची आहे. तर तुम्हाला दाखवतेच पुढे. तर अशा प्रकारे मी हलक्या हाताने एकदम लाटून घेतलेली आहे ही रोटी. तर गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे. तवा छान गरम झाला की अगोदर आपण लाटून घेतलेला पराठा तो भाजून घेऊयात, त्यानंतर रोटी भाजूयात. तर एक बाजू पूर्ण शेकून घेतली. आता आपण याला वरतून थोडंसं तेल लावायचं आहे. तुम्ही इथे तूप लावू शकता किंवा बटर लावलं तरी चालेल. तर अशा प्रकारे मी हा पराठा भाजून घेतलेला आहे. आता आपण हा पराठा भाजला की लगेच रोटी पण भाजून घेणार आहे. तर मीडियम फ्लेमवर छान असा पराठा भाजून घेतलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता, मस्त टेस्टी आणि क्रिस्पी असा झालेला आहे. आता लगेच आपण वेगळ्या पद्धतीने रोटी बनवलेली आहे ती पण भाजून घेऊयात. तर इथे मी ही अशी टाकून घेतली अगोदर. आता आपण ही पण छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. तर एका बाजूने अगोदर शेकून घेतली, आता दुसऱ्या बाजूने आपल्याला याला तेल लावायचं आहे वरच्या साईडनं, आणि तुम्ही इथे तेल, तूप किंवा बटर लावलं तरी चालेल. आता अशी टाकल्यानंतर आपल्याला एक छोटासा स्वच्छ नॅपकिन घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने हे दाबून अशी मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायची आहे रोटी. तर तुम्ही इथे पाहू शकता, खालच्या साईडनं पूर्ण मी मीडियम फ्लेमवर खरपूस अशी भाजून घेतली छोट्या नॅपकिनने दाबून अशी. तर आता आपण परत वरच्या बाजूने थोडंसं तेल लावून परत आपण पलटी टाकून ही भाजून घेणार आहे. तर बघा, इथे मस्त आणि क्रिस्पी अशी तयार झालेली आहे ही रोटी. तर आता आपण याच्यावरती मस्त असं साजूक तूप घालून सॉससोबत खाणार आहे. तर तुम्ही इथे खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाल्ला पराठा रोटी तरी चालेल.
खूप छान आणि टेस्टी लागते. तर अशा प्रकारे मी ही पनीर रोटी आणि पराठा बनवलेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.